Nagpur महानगरपालिकेच्या स्थावर मालमत्ता विभागानं दिलेल्या तक्रारीच्या आधारे सरकारी जमीन विकणाऱ्या लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nagpur महानगरपालिकेच्या मालकीची जमीन असल्याचं माहिती असूनही आरोपींनी चोवीस एकर जमिनीची विक्री केली. याच जमिनीवर भारतीय क्रीडा प्राधिकरणाचं क्रीडा संकुल बांधण्यात येणार आहे. हे विशेष. भारतीय क्रीडा प्राधिकरण हा nagpur शहरातील क्रीडा दृष्टिकोनातून महत्त्वाचा प्रकल्प प्रदीर्घ काळापासून रखडला आहे, कारण nagpur महानगरपालिकेच्या जमिनीवर लोकांनी घरे बांधली आहेत. ही घरं निकामी करून ती जमीन साईला देण्याचं अनेक दिवसांपासून नियोजन होतं, मात्र मनपाला त्यात यशच मिळत नाहीये. दरम्यान nagpur महानगरपालिकेनं वाठोडा पोलीस ठाण्यात दहा जणांविरुद्ध जमीन विक्री केल्याची तक्रार दाखल केली. ही जागा nagpur महानगरपालिकेची आहे हे माहिती असूनही ती नागरिकांनी विक्री केली आहे. त्यांच्यावर पोलिसांनी आता गुन्हा दाखल केला आहे.
स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ ला जी जागा दिलेली आहे वाठो वाठोडा परिसरामध्ये, त्यामुळे तरोडी खुर्द पण त्यामध्ये आहे. असे दोन्ही तिन्ही स मौजांमध्ये ती जागा देण्यात आलेली होती. सत्याऐंशी एकर जागा देण्यात आल्यानंतर तिथे लक्षात आलं आहे की जेव्हा साहीचं काम सुरू झालं त्यावेळेस त्या ठिकाणी काही लोकांची घरे दिसून आली आणि काही लेआउट लेआउट पाडून प्लॉट विकल्याचे पण निदर्शनास आले होते. त्यावरती महानगरपालिकेने एक कमिटी नेमून एक चौकशी पण केली होती आणि त्या ठिकाणी जे आहेत ते त्यांनी खरेद्या केलेल्या असे दिसून आलेले आहेत.
वाठोडा परिसरातील मौजा तरोडी खुर्द इथं ज्या ठिकाणी साईचा प्रकल्प होणार आहे ती जमीन एकोणीसशे बासष्टमध्येच मनपानं संपादित केली होती. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये ही जमीन एन आय टीकडून महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आली. या ठिकाणी सिवरेज प्लांट उभारण्यात येणार होता, मात्र ही योजना प्रत्यक्षात आलीच नाही. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये महापालिकेनं सत्याऐंशी पूर्णांक पंचवीस एकर जागा साईला देण्याचा निर्णय घेतला. इथं खसरा क्रमांक पंचावन्नची चोवीस एकर जमीनही होती. तत्कालीन मालक जागो केशव तेली यांच्याकडून ही जमीन संपादित करण्यात आली होती. मात्र सर्व सत्य माहिती असतानाही त्यांच्या कुटुंबियांनी ही जमीन स्नेहल डेव्हलपरचे विलास तुकारामजी सातपुते यांना विक्री केली. त्यांनी यावर लेआउट टाकून भूखंडांची विक्री केली.
त्यांनी ती जमीन जी आहे ते स्नेहल डेव्हलपर्सला विकली आणि ते विक्री केल्यानंतर त्या ठिकाणी त्या सगळ्यांनी मिळून म्हणजे त्या ज्याच्याकडनं आम्ही जमीन भूसंपादित झालेली होती एन आय टीकडून, त्यांचे वारस आणि स्नेहल डेव्हलपर्स यांच्या वतीने ती वेगवेगळ्या नागरिकांना भूखंड म्हणून विकली, जेव्हा की ती स्नेहल डेव्हलपरला त्यांनी शेतजमीन म्हणून विक्री केली होती. आणि त्यामुळे असं निदर्शनास आलं आहे की या बाबीची जाणीव त्या वारसांना होती की ही जमीन भूसंपादित झालेली आहे, तरी पण भूसंपादित झालेल्या जमिनीवरती एन आय टी किंवा एन एम सीचं नाव यायला पाहिजे होतं, हे नाव नसल्यामुळे याचाच गैरफायदा घेऊन त्या जागा ज्या आहेत ते इतरांना भूखंड म्हणून त्यांनी विकल्या. त्यामुळे मूळ जे आहे त्यांनी याच्यामध्ये गुन्हा केलेला आहे, हे पूर्ण कागदपत्रावरून आमच्या निदर्शनास आला. त्यामुळे काल आमच्या एन एम सीच्या वतीने स्थावर अधिकारी यांच्यामार्फत त्यांच्या मूळ मालकांवरती आणि स्नेहल डेव्हलपर्सच्या प्रोप्रायटर यांच्यावरती काल वाठोडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला.
ही जमीन अनेकांना विकल्याचा आरोप तर आहेच, शिवाय या जमिनीचा वापरकर्ता बदलण्याचाही आरोप आहे. मात्र या जमिनीच्या समस्येत nagpur मनपा दोषी आहे, कारण एन आय टीकडून जमीन हस्तांतरित झाल्यानंतर मनपानं सातबारामध्ये आपल्या नावाची नोंदणीच केली नव्हती. आता ही जमीन मोकळी करण्यासाठी मनपाचे प्रयत्न सुरू आहेत. या जमिनीवर स्थायिक झालेल्या लोकांना हटवण्याचं मोठं आव्हान मनपासमोर उभं आहे.